लाखो लाखोच्या किमतीच्या अंड्या लावल्या जातात, पण खरंच तेवढी बक्षीस दिली जातात का हो?
सर म्हणजे एक कसं आहे, हा कुणाच्या भावना दुखवण्याचं माझं काम नाही आहे, कारण की मुंबई आणि ठाण्यामध्ये जी रकमे दिली जातात ती नवी मुंबईत दिली जात नाहीत.
बर.
कारण की काही असतील, काही जण देत पण असतील, पण आमच्या जे अनुभवाला आले ते तर म्हणजे मुलात तर कुणी यावं नाही, कारण की जे लिहितात एक दीड लाख रुपये, दोन लाख, पाच लाख हे मुलात देत नाही. तसं मला एक विनंती आहे का नेरूळमधली जी गोविंदा पथकं आहेत त्यांनी एकत्र आले पाहिजेत प्रो गोविंदासाठी, कारण की ठाण्यातली असतील, मुंबईतली लोक प्रो गोविंदीसाठी सिलेक्ट होतात, पण न्यू मुंबईतील जे दहीहंडी पथक आहेत आपले ते सर्वांनी एक व्हावं ही माझी कळकळीची विनंती आहे.
नमस्कार दर्शको, मी राजेंद्र गरत, उपसंपादक दैनिक आपलं Nave Shahar. दर्शको, यंदा स्वातंत्र्य दिन अर्थात पंधरा ऑगस्ट आणि दहीहंडी अर्थात जन्माष्टमी हे एकाच दिवशी आलेले आहेत आणि गोपाळकाला अर्थात दहीहंडी ही सोळा ऑगस्टला आहे. दहीहंडी या सणाला पौराणिक दाखला मोठा आहे. महाभारतात जर तपासला आपण तर भगवान श्रीकृष्णाने पेंदे आणि त्याच्या सवंगड्यांना हाताशी धरून यशोदाबाईने शिंक्यावर टांगलेल्या मडक्यातून दही काढलं, ते मडकं फोडलं आणि त्याचा आस्वाद घेतला. तेव्हापासून हा सण गोपाळकाला या नावाने सर्वदूर पाळला जातो. मुंबई आणि नजीकच्या उपनगरात या सणाचं महत्त्व किती आहे हे मी वेगळं सांगायला नको. आज आमच्याकडे नेरूळ नवी मुंबई या गावातून देवनाथ कृष्णा म्हात्रे हे एकविरा कला क्रीडा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आलेले आहेत. त्यांचं स्वतःचं मंडळ दोन हजार नऊ पासून सक्रिय आहे. नवी मुंबई तसेच शेजारच्या उरण आणि पनवेल या भागात जाऊन त्यांच्या मंडळाने दहीहंड्या फोडलेल्या आहेत. तीनशे सक्रिय सदस्य आणि दोनशेहून अधिक गोविंदा त्यांच्या मंडळात कार्यरत आहेत. श्री देवनाथजींचं मी या मुलाखतीच्या सदरात हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार, मी देवनाथ काशीकृष्णा म्हात्रे, एकविरा कला क्रीडा मंडळ अध्यक्ष संस्थापक. धन्यवाद राजेंद्र घरत साहेब उपसंपादक आणि Nave Shahar यांनी आज मला इथं बोलवून जो मान सन्मान दिला आणि आपल्या मंडळाची दखल घेतली त्यासाठी मनापासून धन्यवाद.
देवनाथजी, एक पहिलाच प्रश्न असा विचारायचा वाटतो की वेगवेगळ्या कारणांनी वेगवेगळी मंडळं काढली जातात, तुम्हाला दहीहंडी संदर्भातलं मंडळ काढावं असं का वाटलं?
कारण की आम्ही सह्याद्री गौरव प्रतिष्ठानमध्ये नेरूळ सेक्टर दहामध्ये अमर पाटील यांच्या दहीहंडी पथकामध्ये होतो आणि नेरूळ गाव बाजूलाच असताना नेरूळ गावातली मुलं तिथं मी घेऊन जायचो, पण नेरूळ गावातली मुलं एकत्र करून आपण ही नेरूळ गावातला पहिला गोविंदा पथक काढला पाहिजे या संकल्पनेतून आम्ही गोविंदा पथक काढला. डॉक्टर संजीव नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि डॉ गणेशजी नाईक साहेब यांच्या आशीर्वादाने दोन हजार नऊ साली जेव्हा खासदार झाले तेव्हा नेरूळ गावाचा पहिला गोविंदा पथक हा एकविरा कला क्रीडा मंडळ हा नसून एकविरा ग्रुपनी हा चालू झाला. हा जर्नी तिथून चालू झाली की एकविरा ग्रुपच्या नावाने पाच सहा मुलं होती नेरूळ गावातली आणि तिथून ती जर्नी चालू झालेली आहे आणि तिथूनच आपला एकविरा कला क्रीडा मंडळाचा प्रवास झाला.
तुम्ही आतापर्यंत कोणकोणत्या भागात जाऊन दहीहंडी फोडल्या असतील आणि साधारण किती थर लावते तुमचं मंडळ?
आमचं दोन हजार नऊ पासून तर तीन वर्ष सहा थरच मारत होतो आम्ही.
हम्म.
त्याच्यानंतर दोन हजार बारा की सुरेश हावरेच्या इथं आम्ही सात थर मारले.
हम्म.
लगातार चार वर्ष आम्ही सात थर मारत होतो सातत्याने. मग त्याच्यानंतर अठरा वर्षाचा आला, त्याच्यानंतर वीस फुटाची मर्यादा झाली, नियम आले.
नियम आले. हा.
त्याच्यानंतर मग विविध गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर मग वेळ आणि वयाच्या नुसार कुठेतरी काहीतरी साहसी खेळासाठी पाबंद्या लागल्या, कोर्टाचे निर्देश होते, त्याच्यामुळे ते थर थांबले.
हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर पुन्हा आम्ही भरारी घेतली आणि सहा थर आम्ही दरवर्षी लावतो.
गोविंदा हा जो खेळ आहे हा साहसी खेळ आहे. याच्यात निर्णय क्षमता, कौशल्य, थरारकता याची कसोटी लागते. हे करताना थोडी जरी चूक झाली तरी कपाळमोक्ष ठरलेला, हात पाय मोडणं, डोक्याला इजा किंवा शरीराच्या अन्य कुठल्याही भागाला मोठ्या प्रकारे दुखापती होऊ शकतात. असं असताना या गोविंदांची काळजी घेण्यासाठी, त्यांच्या सुरक्षा जपण्यासाठी तुम्ही काय उपाय योजता?
शंभर टक्के, कारण की एकविरा कला क्रीडा मंडळ हा कबड्डी क्लबच्या माध्यमातूनच चालू झालेला आहे. कारण की एकविरा आणि कबड्डी हे दोन पार्ट आहेत त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
कारण की विमा काढला जातो आणि सराव हा महत्त्वाचा पार्ट आहे.
बरोबर आहे.
कारण की ह्याच्यामध्ये सराव हा आम्ही दीड महिना सराव करतो.
बर.
आमचे कोच आहेत भाऊ अपनकर आणि दीपक पाटील.
हम्म.
हे सातत्याने मुलगा कसा राहिला पाहिजे, कसा केला पाहिजे, स्टॅमिना कसा असला पाहिजे, कसा बेल्ट पकडला पाहिजे, कशी शिडी दिली पाहिजे आणि कुठला व्यक्ती आणि कसा असला पाहिजे हा वजनानुसार असतो. कारण की त्याला जो ट्रेनिंग दिली जाते त्यानुसारच काम होतो. कारण की आमचा कुठलाही गोविंदा पथकामध्ये कोणीही म्हणजे अपघाती काही हात पाय तुटला असला नाही आहे. कारण की ते सरावच एकदम मुळे तुटतात आणि हा साहसी खेळ आहे आणि जिद्दी पोरं आहेत कबड्डीच्या माध्यमातून आणि गावातली पोरं आणि सेक्टर दहा परिसरातली आणि न्यू बॉम्बेतली मुलं आपल्याकडे येतात, त्यांची ट्रेनिंग असते सर.
बरोबर आहे. बरोबर. हम्म. बरोबर.
दीड महिना असं नाही का लगेच आला आणि लगेच सर लावले, कोण पण येऊ नाही शकत सर.
हम्म.
ह्याच्यामध्ये सराव हा महत्त्वाचा पार्ट आहे
अनेकदा आम्ही असं ऐकतो की मुंबई, ठाणे, नवी मुंबई, उरण, पनवेल भागात लाखो लाखोच्या किमतीच्या अंड्या लावल्या जातात, पण खरंच तेवढी बक्षिसं दिली जातात का हो?
सर. म्हणजे एक कसं आहे, हा कुणाच्या भावना दुखवण्याचं माझं काम नाही आहे, कारण की मुंबई आणि ठाण्यामध्ये जी रकमे दिली जातात ती नवी मुंबईत दिली जात नाहीत.
हम्म. हम्म. बर,
कारण की काही असतील, काही जण देत पण असतील, पण आमच्या जे अनुभवाला आले ते तर म्हणजे मुलात तर कुणी यावं नाही, कारण की जे लिहितात एक दीड लाख रुपये, दोन लाख, पाच लाख हे मुलात देत नाहीत.
का का असं होत असावं?
असतील आता काय, तो त्यांचा पाठचा प्रश्न दुसरा आहे, पण हे दिले पाहिजे. कारण की जे दीड दीड दोन दोन महिना जे सराव करतात ते पोरं असतात, त्यांचं खाणं आहे, त्यांचा जीव पणाला लावतात.
सराव कर, प्राण जीव पणाला लावतात.
चला ठीक आहे, साहसी खेळ आहे, पण आता प्रो गोविंदाच्या माध्यमातून पण आता एकत्र आले.
हम्म.
तसं मला एक विनंती आहे का नेरूळमधली जी गोविंद पथकं आहेत त्यांनी एकत्र आले पाहिजेत प्रो गोविंदासाठी.
हम्म. हम्म. हम्म.
कारण की ठाण्यातली असतील, मुंबईतली लोक प्रो गोविंदीसाठी सिलेक्ट होतात, पण न्यू मुंबईतील जे दहीहंडी पथक आहेत आपले ते सर्वांनी एक व्हावं ही माझी कळकळीची विनंती आहे.
हम्म.
जेवढे पण संस्थापक असतील, अध्यक्ष असतील, प्रशिक्षक असतील, आपण नवी मुंबईच्या नावासाठी आपण तिथं झगडलं पाहिजे, लढलो पाहिजे. कारण की हीच वेळ आहे प्रो गोविंदासाठी. हा वर्ष जाऊ द्या, पुढच्या वर्षी नक्कीच आपण प्रयत्न करूया. आणि आता आंतरराष्ट्रीय दिबा पाटील साहेबांचा नवी मुंबईतच विमानतळ होणार आहे आणि त्या माध्यमातून नवी मुंबईचं नाव कुठेतरी महाराष्ट्रात पोहोचला पाहिजे.
हम्म.
आपणही दहा थर लावू शकतो, आपणही नऊ थर लावू शकतो, आपणही आठ थर लावू शकतो. प्रयत्न करायला काय हरकत नाही.
बरोबर आहे.
एकविरा कला क्रीडा मंडळाने हाक दिलेली आहे, तुम्ही आमच्या सोबत यावं. नवी मुंबई हा फक्त नाव असला पाहिजे.
मला आणखी एक प्रश्न असा पडतो की दहीहंडी गोपाळकाला हा सण वर्षातून एकदा येतो, तुमचं मंडळ वर्षभर कार्यरत असतं, काय करता वर्षभर?
सर, पहिला म्हणजे आमचं दहीहंडी संपल्यानंतर लगेच दिवाळी येते, गणपती झाल्यानंतर दिवाळी येते. त्याच्या अगोदरच आमची कबड्डीची टीम आहे ती सज्ज असते.
बरोबर. हम्म.
कारण की ती कबड्डीच्या माध्यमातून जी मुलं आहेत ती ठाणा जिल्हा खेळलेले आहे, महाराष्ट्र राज्य खेळलेले आहे, तिथूनही पोरं येतात.
हम्म.
कारण की तो एक दिवसाचा सराव नाही.
बर, बरोबर.
त्याच्यानंतर आम्ही रक्तदान शिबिर ठेवलं जातो, वृक्षारोपण असतं आमचा, स्वच्छतेकडे आम्ही हे करतो, विद्यार्थ्यांचा सन्मान आम्ही केला जातो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि कोणाचे काय प्रॉब्लेम्स असतील तेव्हा आम्ही एकमेकांना सहकार्य करण्याचं काम करतो. दहीहंडी पथक हा एकमेकाला वरती घेऊन जाण्याचं काम करतो, पाड्याचं काम करत नाहीये.
हम्म. बरोबर.
पण त्या मंडळातून सतरा वर्ष झाले सातत्याने आम्ही, आणि तीच मुलं आहेत आपलीकडे, की असं नाही का आपले दुसरीकडे गेलेले आहेत. मंडळ अनेक येतील जातील, पण जो मित्रतासाठी आपण हाक दिलेले ती आपल्यासोबत कायम असतात. आणि एकविरा कला क्रीडा मंडळ हा सर्वांच्या हाकेला धावणारा, कारण की पूरग्रस्ताच्या वेळेला पण आम्ही पहिल्या आम्ही गेलो होतो. रेठरे हरणाक्ष गावामध्ये आम्ही पूरग्रस्तांना मदत केली होती सांगली येथे.
हम्म.
त्याच्यानंतर महड इथे जाऊन आगरी कोळी युथ फाउंडेशनच्या माध्यमातून आणि आम्ही तेव्हा पण आम्ही तिथे जाऊन काम केलं होतं. कोरोना काळामध्ये आम्ही जेवण वाटण्याचं काम केलं होतं. हे एकविरा कलाक्रीडा मंडळाच्या माध्यमातूनच झालं आहे आणि तिथं रक्तदान शिबिर हा आमचा दरवर्षी असतो.
आता एक शेवटचा प्रश्न, तुम्ही एकविरा कला क्रीडा मंडळ हे नाव दिलं, खूप चांगली गोष्ट आहे. आगरी कोळ्यांची देवता, सिकेपींची देवता, आराध्य देवता आहे आपलं ते. पण तिथे जाऊन एकविरेला जाऊन हंडीचा सराव सुरू करायचं काय कारण आहे?
म्हणजे एकविरा हा नाव हा एकविराच्या आशीर्वादानेच आम्हाला भेटला, कारण की एकविरा ग्रुपच्या माध्यमातून एकविरा, कारण ती महाराष्ट्राची आई आहे आणि पहिला मान हा आईला दिला पाहिजे, कारण की आपलं आम्ही तिचे लेकरं आहोत.
बरोबर.
आईला भेटण्यासाठी आम्हाला गेलं पाहिजे, कारण की वर्षातून एकदा आईला पहिला मान देण्यासाठी आपला मुलगा जातो, तसंच आम्ही पहिला मान आणि पहिली सलामी एकविरायाच्या दारी झालीच पाहिजे. तर सतरा वर्ष सातत्याने आम्ही एकविरायाच्या दर्शनाला आणि भेटीला जातो. एकविरा कलाक्रीडा मंडळाचे जे सातत्याने सतरा वर्ष झाली माझ्या खांद्याला खांदा लावून जी गोविंद पथक आहेत, माझे मित्र आहेत, माझे सवंगडी आहेत, जे सुखदुःखामध्ये माझ्यासोबत आहेत आणि जे गोविंद पथकासाठी जे स्पॉन्सर देतात, जे आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात, कारण की एकविराला जाण्यासाठी असतील जे सढळ हाताने मदत करतात, त्यांचं आणि सर्व गोविंद पथकांचं मनापासून धन्यवाद.
तर दर्शको, हे आहेत देवनाथ कृष्णा म्हात्रे, अध्यक्ष एकविरा कला क्रीडा मंडळ, नेरूळ, नवी मुंबई. आम्ही त्यांना इथे दहीहंडीच्या त्यांच्या साहसी क्रीडेबद्दल माहिती करून घेण्यासाठी बोलावलं. त्यांनी आम्ही विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं तर दिलीच, पण दहीहंडी खेरीज वर्षभर त्यांचं मंडळ काय करतं, बक्षिसांच्या बाबतीत नेमकं काय होतं, सराव कसे होतात, दहीहंडी पथकातील गोविंदांच्या सुरक्षेसाठी त्यांचं मंडळ कसं दक्ष असतं, याबद्दल विचारलेल्या प्रश्नांना साध्यंत उत्तरं दिली. त्याबद्दल देवनाथजींचं मी आभार मानतो आणि त्यांच्या पुढील सर्व वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
एकविरा कलाक्रीडा मंडळाच्या माध्यमातून जो आम्हाला मान सन्मान आणि एकविरा कलाक्रीडा मंडळ हा महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याचं काम नवे शहरचं आणि उपसंपादक राजेंद्र घरत साहेबांचं असेल आणि नवे शहरचं मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
दर्शको, एकविरा कला क्रीडा मंडळाचे देवनाथ कृष्णा म्हात्रे यांची ही मुलाखत आपणास कशी वाटली ते या मुलाखतीखाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात अभिप्राय लिहून जरूर कळवा. Nave Shahar YouTube channel subscribe करा, Nave Shahar फेसबुकवर कमेंट करा आणि Nave Shahar इंस्टाग्राम फॉलो करा. धन्यवाद.